जय शिवराय. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आजचा आपला विषय काय माहिती का, की शेतकरी आहे. या मंत्री लोकांना, राजकारणात लोकांना मला एक सांगणं आहे, हे जे गव्हर्नमेंट हे वरच्या सीटावरती जे बसलेत ना, तुम्ही जे अन्न खाता ते शेतकऱ्याचंच आहे. शेतकरी कष्ट करतो, रात्रीचं रात्री लेट असली तर रात्रीचं भरतो, त्या अन्नाला पाणी देतो ना. आता सध्या गहू वगैरे टाकलेला आहे, आता गव्हाला पाणी देतो किंवा आता अद्रक वगैरे टाकलेले आहे, आता अद्रकीला पाणी द्यायचं, लाईट व्यवस्थित टिकत नाही. बरं ठीक आहे, तो त्याच्यावर काहीच बोलत नाही, तो फक्त अन्न पिकवतो, त्याचं काम फक्त अन्न पिकवायचं आहे आणि तुमचं काम तुमचं काम नुसतं तिथं बसून खाण्याचं आहे, है ना. त्यामुळं एक विशेष गोष्ट सांगायची तुम्हाला म्हणजे अशी की जे लोक सीटावर बसून आयतं काम करतात, जे लोक सीटावर बसून आयतं खाण्याचे काम करतात, त्यांना तुम्ही लाईट देता चोवीस तास. आणि जो शेतकरी शेतामध्ये राबराब राबतो, त्याला भाकर खाण्याचं देखील वेळ राहत नाही, त्या शेतकऱ्याला वीज देता तुम्ही आठ तास. ते पण कोणते आठ तास, रात्री बारा ते सहा, हे तुमचे आठ तास झालेत का? सांगायचं फक्त एवढंच की शेतकऱ्याची वीज ही तुम्ही थोडीशी वाढवा, म्हणजे नाईटची तर देऊच नका, है ना. मग काही दिवसांना काय होतं, आणि विशेष म्हणजे भाव पण द्या मालांना, शेतकऱ्याच्या मालांना भाव द्या. ते शेतकरी दिवसभर राबतो, तो वर्षभर राबतो, है ना, ते चार सहा महिने तो त्या कष्ट करतो, पिकांना पाणी देतो, आणि शेवटी होतं काय, ते मालांना भावच मिळत नाही. मग होतं काय शेवटी, मग तो कुठेतरी आत्महत्या करतो, मग काहीतरी होतंय, मग पुन्हा एखादा नेता येतो, त्याच्या घरी जातो, त्याच्या घरी त्याला काय सांगतो की नाही सगळं काही सुरळीत चालू आहे, आणि मग त्याच्या घरचं मतदान त्याच्याकडे हिरवून घेतल्यासारखं होतं ना निवडणुकीच्या वेळेत. त्यामुळे सांगायचं एवढंच की याच्या त्याच्याजवळ चुगल्या करण्यापेक्षा, याच्या त्याच्या घरी भिकाऱ्यावानी मतदान मागल्यापेक्षा शेतकऱ्याला मोठं करा, तुम्हाला तो शेतकरी ऑटोमॅटिक मोठा. आता शेतकऱ्याला काळजी ना, शेतकरी घरी जात असताना पूर्ण माल आणि पूर्ण त्याचं वावर हे देवाच्या भरोश्यावर सोडतो. आणि तुम्ही तुमचं सिटीतलं घर आहे ना, तुम्ही सिटीतल्या घराला चार चार पाच पाच कुलपा लावून बाहेर जातात, आणि आमचा शेतकरी पूर्ण अन्न देवाच्या भरोश्यावर ठेवून जातो. जरा भान ठेवा. सांगायचं म्हणजे एवढंच की शेतकऱ्याच्या मालाला थोडासा भाव द्या आणि त्याच्याकडे जरा लक्ष करा, वीज दरा व्यवस्थित द्या. मग ते एखाद्या वेळेस स्टार्टर असतं, त्या स्टार्टरमध्ये कुठं बोट लागला, खाली ओल्लं असलं, काही झालं, गेला त्याचा जीव. मग त्याचे मुलं असतात, त्याची बायको असती, मग त्यांची काळजी घेणार कोण असतंय? याचा जरा विचार करा आणि मगच ते काम करायचे ते करा. तर भेटूया लगेच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करा.